तर जय भीम मंडळी, कशा आहात तुम्ही? मी रोशनी रुपेश कळमकर, अर्थातच तुमच्या लाडक्या रिदानची मम्मा. आज माहीत आहे का, आज तुम्हाला एक गोष्ट सांगते.
अगं दोघांचे दरवाजे बंद.
काय झालं आहे, 1.5 वर्षाची मुलगी माझ्या घराच्या बाजूनेच राहते, तर ती वरतून गॅलरीमधून टिनावर पडली. ते बरं झालं की ती खाली नाही पडली. तर सांगा किती मोठी गोष्ट आहे. म्हणूनच आपल्या लेकरांवर जास्त प्रमाणात लक्ष द्या. सर्व जेवढे आई वडील आहेत तेवढ्यांनाही सांगत आहे मी, आणि मी पण आहे म्हणा त्यामध्ये. तर एवढी मोठी घटना होता होता वाचली, तरीही ती बाई त्या लेकरांना कंटिन्यूसली सांभाळत राहते बरं. पण बघा, घटना होणारी काही सांगता येते का? आज तुम्हाला आता दाखवते तुम्हाला एका बाईची गोष्ट. चला दाखवते मी. हे बघा, ही बाई आ दिवसभर झोपते आ आणि या टायमाला भांडे घासते. आ इकडे face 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 दाखवा please. Hello hello, excuse me, कोणा तुम्ही? तुमचा फेस दाखवाल बरं प्लीज. बघा, तोंडही नाही दाखवत आहे, चेहराही नाही दाखवत आहे ही बाई. आ आज सुट्टी घेतली ड्युटीवर या बाईनी. कशासाठी? भांडे घासायसाठी. भांडे घासायला, कपडे धुवायला या बाईने सुट्टी घेतली. दिवसभर आराम केला आणि आता या टायमाला, आता वाजले किती आहे? 7. या टायमाला ही बाई भांडे घासत आहे. इकडे दाखवा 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 प्लीज, वन्स मोर, एक चेहरा दाखवा.
नो.
साराची आत्या, रितूची आत्या,
साराची आती.
हा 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 हा.
माझी ननदबाई. दाखव फेस, दाखवा इकडं.
नो वेज.
हा का हो?
नो.
येऊ का?
नाही.
बाय, माझी ननदबाई भांडे घासत आहे. बघा किती छान भांडे घासले. दिवसभर झोपते ननदबाई, संध्याकाळी भांडे घासते.
बारका, हे बघा आमची बारका बाई, आज हिचा बर्थडे.
सांगा दाखवा. अरे आत्या, आत्या फेस दाखवले, आत्या फेस दाखवले.
अरे आता मला सांगा ना, इशारा करा ना थोडसा फेस दाखवल्यावर.
काय
हा हे बघा,
माझ्या ननदबाईचे काम किती छान आहे.
No veg
हा
गंज बघा किती घासले छान.
video, no video, video नको बनवा.
बघा बघा बघा, आता घासले भांडे या बाईनी.
गंज बघा किती छान घासले.
हा आणि दिवसभर झोपते ही बाई, झोपली आज. हा मोबाईल बघत खेळत नुसते. आ हा, आणि भांडे बघा घासले आता या टायमाला.
ननदबाईने भांडे किती छान घासले.
बघा किती छान भांडे घासले. खरकट पाणी फेकाल की तसेच बसाल? हा सांगा इकडे.
नाही नाही, तुम्ही अंदर जा मग.
नाही, मी अंदाज जाणार नाही, मी तर तुमचा व्हिडिओ बनवत असल्याशिवाय राहत नाही. प्लीज ओ ताई.
थोडासा लॉंग तरी पॅन्ट सारखा माझ्या एवढा का एवढा.
अरे सकाळी काय?
बघा मंडळी, बघितला ना तुम्ही? थोडासा दाखवला पण दाखवला नक्की. बघा, या बाईला ओळखून घ्या, रितूची आत्या.
रितूची आत्या.
हे घर आहे त्यांचं, इथे राहतात या रूममध्ये. अजून बघा लाईट, बघा लाईट, हा झिरो लाईट लावून ठेवते. कशाला? इलेक्ट्रिक बिल वाचवण्यासाठी. हा, इलेक्ट्रिक बिल वाचवण्यासाठी.
तरी इलेक्ट्रिक बिल येते.
तरी इलेक्ट्रिक बिल येते.
खरंच सांगा ना, नाही ना व्हिडिओ नको.
तर मंडळी सांगाल मला कमेंट्समध्ये नक्की सांगाल मला. तुम्ही स्माइल करत ना की रडत आहात? तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.